देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. नाही धरीला कधी मी हे का, नाही घातला आणा बाका. नाही धरीला कधी मी हे का, नाही घातल्या आणा बाका. मला नाही नाही म्हणू नका, देवा थोडंसं माझं ऐका. मला नाही नाही म्हणू नका, देवा थोडंसं माझं ऐका. काय सांगते ध्यानी घ्याना ओ मला फुलाचा गजरा आणा. काय सांगते ध्यानी घ्याना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. मी हो लाडाची तुमची राणी, राणी असून केविलवाणी. मी हो लाडाची तुमची राणी, राणी असून केविलवाणी. इथं जीवाचं नाही कोणी, तुम्हा वाचून जेजुरी सुनी. इथं जीवाचं नाही कोणी, तुम्हा वाचून जेजुरी सुनी. कधी फिरायला संगती न्याना ओ मला फुलाचा गजरा आणा. कधी फिराया संगती न्याना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. माझी हौस खंडोबा पुरवा, गवळ्या घोड्यावरी मला मिरवा. माझी हौस खंडोबा पुरवा, गवळ्या घोड्यावरी मला मिरवा. म्हाळसा आईची थोडीशी जिरवा, लई भांडत होती ती परवा. म्हाळसा आईची थोडीशी जिरवा, लई भांडत होती ती परवा. बाळ्या बुगड घातली काना, मला फुलाचा गजरा आणा. बाळ्या बुगड्या घातली काना, मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. गड सोन्याची जेजुरी, तिथे म्हाळसा राज्य करी. गड सोन्याची जेजुरी, तिथं म्हाळसा राज्य करी, ती हो राहती पायरीवरी. रोज बिचारी सेवा करी, ती हो राहती पायरीवरी. रोज बिचारी सेवा करी. आज सांगती तुमची बाना मला फुलाचा गजरा आणा. आज सांगती तुमची बाना मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा. देवा सारंग्या बागेत जाना ओ मला फुलाचा गजरा आणा.